विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज तीन प्रकारच्या परीक्षा होत आहेत जे शिक्षण शास्त्राशी निगडीत आहे. अर्थात ज्या विद्यार्थ्यांनी बी एड केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी डी एड केलेला आहे, तर ते विद्यार्थी सध्या टी ई टीची परीक्षा देत आहे आणि नुकत्याच काही दिवसांमध्ये ती परीक्षा पूर्ण होणार आहे. सर्व अडथळ्यांची शर्यत पूर्ण केल्यानंतर टी ई टीचं आयोजन होतं हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शिवाय सी ई टी एक्झामची प्रोसिजर ही जून जुलैच्या पासून सुरू आहेत. आता नुकतेच त्याचे कॅप राऊंड लागणार आहे, ती परीक्षा किंवा ती प्रोसेस सुद्धा सुरू आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काही कालावधीमध्ये एक नवीन नोटिफिकेशन जे आहे ते शालेय विभागाकडून पुणे आयुक्त जे आहे शिक्षण यांना प्राप्त झालेलं आहे आणि त्या प्राप्त झालेल्या नोटिफिकेशन्समध्ये टी I T अर्थात शिक्षक अभियोग्यता परीक्षा घेण्यात यावी या संदर्भातले संकेत देण्यात आलेले आहे. अर्थात याची डेट जी आहे ती पूर्णतः डिक्लेअर नाही, मात्र या संदर्भातली दुसरी टी ई टी जी आहे किंवा टी I T G आहे ती होणार आहे. ही एक आनंदाची गोष्ट आपल्यासाठी राहणार आहे. ती यासाठी विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही टी ई टीचा अभ्यास करत आहात आणि तोच अभ्यासक्रम तुम्ही जर पुढे कंटिन्यू ठेवला तर तो येणाऱ्या टी I T साठी नक्कीच एक आपल्याला फायदेशीर राहणार आहे. ही एक महत्त्वाची सूचना जी आहे ते निमित्ताने तुम्हाला द्यावीशी वाटते. ही सर्व माहिती आहे. अनेक प्रश्न आहेत की टी टी I T किंवा शिक्षक अभियोग्यता परीक्षा कोणी द्यावी, त्याचं आयोजन कधी होणार आहे महाराष्ट्रामध्ये, या सर्व प्रश्नांची उत्तर देण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो एक कॉमन सूचना आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पाठवणं ही सुद्धा तुमची जबाबदारी आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांना एक पत्र जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, ते पत्र जे आहे ते शिक्षण विभागाकडून, क्रीडा व शिक्षण शालेय विभागाकडून त्यांना आलेलं आहे आणि त्यांनी जो विषय त्यामध्ये दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी जी आहे त्याच्या आयोजनासंदर्भात जो काही शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयानुसार त्या परीक्षेचं आयोजन पुढे करावं या संदर्भातली माहिती त्या पत्रामध्ये शिक्षण आयुक्तांना देण्यात आलेली आहे. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की संदर्भित पत्र जे आहे सात बारा दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार किंवा तरतुदीनुसार फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये संबंधित यंत्रणाचा समन्वय साधून सुयोग्य दिनांकास अभियोग्यता परीक्षा किंवा बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात यावी असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रांनो की जे विद्यार्थी डी बी एड होत आहे किंवा डी एड होत आहे त्यानंतर त्यांना टी ई टी त्या ठिकाणी परीक्षा पास होणं अपेक्षित आहे. टी ई टीचे सुद्धा आयोजन या ठिकाणी होत आहे. टी ई टी दिल्यानंतर जेव्हा ज्या काही जागा आहेत त्या जागेसाठी शिक्षण विभाग जे आहे किंवा संबंधित यंत्रणा जी आहे तर ती परीक्षेचं आयोजन करत असते अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचं, कारण त्यानंतर तुमचा प्रवेश जो आहे तो पवित्र पोर्टलमध्ये होत असतो. पवित्र पोर्टलची स्वतःची एक प्रोसिजर वेगळी आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या ठिकाणी आपले गुण किंवा मार्क्स जे आहे ते खूप त्या ठिकाणी महत्वाचे ठरतात. त्या अनुषंगाने आपण इंटरव्ह्यूसाठी किंवा संबंधित यंत्रणेसाठी जाऊ शकतो.
विद्यार्थी मित्रांनो, टी ए I T परीक्षेचं आयोजन होणं हे यासाठी महत्त्वाचं आहे की महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महानगरपालिका असतील किंवा नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषद असेल किंवा अनुदानित शाळा असतील, या सर्व शाळेवर जे काही ग्रँटेबल जागा आहेत तर त्या जागा या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या जात असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण डी एड करतो, आपण बी एड करतो ते यासाठी की आपल्याला पुढच्या काळामध्ये एखाद्या शाळेमध्ये सेवा बजावता येणं अपेक्षित आहे, अर्थार्जन होणं अपेक्षित आहे. हा या उद्देशाने आपण ह्या सगळा सगळी प्रोसिजर जी आहे किंवा सगळा अभ्यासक्रम जो आहे तो आपण पूर्ण करत असतो. अडथळ्याची शर्यत भरपूर आहे, मात्र हा एक संकेत किंवा ही एक सूचना आजच्या घडीला एक महत्वाची आहे की दुसरी टीईटी जी आहे ती चार वर्षाच्या कालावधीनंतर या ठिकाणी होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये काही प्रमाणात आनंदाचं वातावरण आहे. मात्र काही प्रमाण यासाठी मी म्हटलं विद्यार्थी मित्रांनो की पहिली जी टीईटी झालेली आहे त्या पहिल्या टीईटीच्या संदर्भातली जागा भरती जी आहे ती खूप रखडत त्या ठिकाणी होत आहे किंवा पूर्ण क्षमतेने भरल्या गेलेली नाही, ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी आपल्याला नमूद करावी लागणार. या त्या संदर्भात असं म्हटलेलं आहे की राज्यात शिक्षक भरतीसाठी अभियोग्यता परीक्षा घेऊन भरती प्रक्रिया अर्धवट असताना शासनाने पुन्हा दुसऱ्यांदा ही परीक्षा त्या ठिकाणी घेण्याचं आयोजन किंवा त्या ठिकाणी पत्रव्यवहार जो केलेला आहे या संदर्भात अनेक शिक्षक संघटना किंवा विद्यार्थी संघटनांनी म्हटलेलं आहे की अगोदरची जी टी ए I T आहे किंवा अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी आहे त्यामध्ये पास झालेले, त्यामध्ये मेरिटमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र लवकरात लवकर द्यावे आणि ती प्रोसिजर पूर्ण करावी अशी मागणी त्या ठिकाणी होत आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांना पहिल्याच टी टी अभियोग्यतेमध्ये त्या ठिकाणी संधी मिळाली नाही, मात्र सेकंड आता अभि अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा जी होत आहे त्यामध्ये त्यांना नक्कीच त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. मात्र ही सर्व प्रोसिजर जरी पूर्ण होत असली तरी काही प्रश्न जे आहे, काही मुद्दे जे आहेत त्या अनुषंगाने उभे राहतात, त्या संदर्भात सुद्धा तुमच्याशी त्याची ओळख करून त्या ठिकाणी देणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो की वर्षातून एकदा किंवा दोनदा ही परीक्षा व्हावी अशी शिफारस शासनाने स्वतः केलेली आहे. मात्र तो कालावधी पूर्ण होऊनही चार वर्षातून दुसऱ्यांदा केवळ परीक्षा होते, त्यामुळे जागा कशा भरल्या जाणार, त्यानंतर विद्यार्थ्यांचा वयोगट जो आहे तो पुढे सरकणार का, या संदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे, शंका आहे. त्यामुळे शासनाने यासारख्या परीक्षा अभियोग्यता लवकरात लवकर घ्याव्या आणि ज्या जागा असतील त्या सुद्धा पूर्ण क्षमतेने भरावेत ही सुद्धा विनंती जी आहे त्या विद्यार्थ्यांकडून होताना दिसते. पहिली टीईटी जी आहे ती घेऊन भरती प्रक्रिया अर्धवट असताना पुन्हा जर ही अर्धवट राहिलेली प्रक्रिया ताबडतोब पूर्ण क्षमतेने जर पूर्ण केली तर पुन्हा सेकंड टीईटी मध्ये पास होणारे किंवा मेरिटमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे जाता येऊ शकतं, नवीन जागा प्राप्त होऊ शकतात. आणि अनेक जागांचा प्रस्ताव जो आहे, जर आपण पवित्र पोर्टलची माहिती जर आपण घेतली किंवा शासनाकडून संबंधित यंत्रणेकडून, तर अनेक जागांचे प्रस्ताव जे आहेत ते शासनाकडे आलेले आहेत. अनेक जागा जागेंवर शिक्षक रिटायर झालेले आहेत, अनेक जागा या नव्याने निर्माण झालेल्या आहेत, अनेक जागा या मंजूर होऊनही त्या पदावर शिक्षक मिळालेले नाहीत. त्यामुळे अशा जागा सुद्धा लवकरात लवकर भरण्यात यावेत ही सुद्धा माहिती जी आहे ती विद्यार्थ्यांना माहिती होणं अपेक्षित आहे आणि शासनाकडून ती पूर्ण होणं अपेक्षित आहे, जेणेकरून पुढची संधी जी आहे ती विद्यार्थ्यांना मिळत राहतील.
अ, ही एक या ठिकाणी एक मला त्रुटी सुद्धा या ठिकाणी जाणवते की समजा आपण दोन तीन गव्हर्नमेंटचा आपण जर अनुभव घेतला तर अनेकदा प्रशासनातील मंत्री महोदय असतील किंवा संबंधित प्रशासन असेल तर त्यांनी वेळोवेळी ज्या जागा अनेकदा डिक्लेअर केलेल्या होत्या, संख्या डिक्लेअर केलेली होती, मात्र खरोखरच त्या संख्येनुसार ही सगळ्या जागा भरल्या जातात का हा सुद्धा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये आहे. त्यामुळे हा संभ्रम कुठेतरी दूर करणं अपेक्षित आहे आणि ज्या जागा शासनाकडून डिक्लेअर झालेल्या आहेत त्या जागा भरणं अपेक्षित आहे, तरच ही प्र-, परीक्षा जी आहे ते कुठेतरी पारदर्शक होत आहे असं त्या ठिकाणी होऊ शकतं. अन्यथा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी खर्ची होतात, याची सुद्धा दखल शासनाने घ्यावी या निमित्ताने हे सुद्धा सांगणं महत्त्वाचं वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी एक गोष्ट या ठिकाणी आहे की पहिल्या परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थ्यांना संधी मिळाली नाही हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. अनेक लोकांनी पास होऊनही केवळ ती माहिती कुठे पाहावी हा सुद्धा एक भाग त्या ठिकाणी होता. त्यानंतर टीईटीचं प्रमाणपत्र जे आहे केवळ सात वर्षासाठी व्हॅलिड त्या ठिकाणी होतं, त्याची आता जीवन मर्यादा जीवन लाईफ टाईम ती त्या ठिकाणी करण्यात आली. या सगळ्या गोष्टी जरी सुयोग्य असल्या, बरोबर असल्या तरीही पद भरती जी आहे ती रखडून रखडून न होता ती फास्ट गतीने व्हावी ही अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. तुर्तास एवढी मात्र नक्की आहे विद्यार्थी मित्रांनो की बी एडची सीईटी झालेली आहे, काही विद्यार्थी बी एडला प्रवेश घेणार आहेत त्या सेकंड इयरच्या अपियरमध्ये ते कदाचित टीईटी देऊ शकतात, ज्यांचं पूर्ण झालेले आहे ते टीईटी परीक्षा नुकतेच काही दिवसामध्ये पूर्ण करणार आहात. मात्र टीईटी क्वालिफाईड झाल्यानंतर टी आय टी जो जॉबचा मोठा बॅरियर त्या ठिकाणी ठेवलेला आहे तो सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि दरवर्षी ही परीक्षा होणं क्रमप्राप्त आहे अशी विद्यार्थ्यांची, संघटनांची सर्वांचीच मागणी आहे. तर तुर्तास एवढंच आहे विद्यार्थी मित्रांनो की दुसरी अभियोग्यता परीक्षा जी आहे त्याचं नोटिफिकेशन जे आहे शालेय विभागाकडून संबंधित आयुक्तांना प्राप्त झालेलं आहे आणि येत्या फेब्रुवारी येत्या फेब्रुवारी ही सगळी प्रोसिजर जी आहे ती कदाचित त्या ठिकाणी लागू होऊ शकते. त्यामुळे तुर्तास आपण वाट पाहूया आणि पुन्हा एकदा या संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला विद्यार्थी मित्रांनो, आपले सूचना आपले कॉमेंट्स नक्कीच तुम्ही आम्हाला कळवा. पुन्हा एकदा जाता जाता एक कॉमन सूचना आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. चला तर मला परवानगी द्या, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.